श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घरामध्ये तुळस कुठे ठेवायची नाही ही माहिती असणं देखील खूप महत्त्वाचं आहे. घरामध्ये तुळस महत्त्वाची काही ठिकाणी सांगतोय, त्या ठिकाणी अजिबात ठेवू नका, अन्यथा घरामध्ये वास्तुदोष तयार होतो आणि त्यामुळे त्रास होण्याची देखील शक्यता निर्माण होते. तुळस ही घराच्या छतावरती ठेवू नये. दुसरी गोष्ट, तुळस ही तळघरात देखील जेथे आपण राहतोय त्याच्या खाली पार्किंगमध्ये वगैरे ठेवणार असू तर तिथे देखील आपल्याला ठेवायची नाही आहे. तिसरी गोष्ट, घराचा जो दक्षिण भाग आहे, घराचा जो दक्षिण कोपरा आहे त्या ठिकाणी नाही. चौथी गोष्ट, घराचा जो अंधारी कोपरा आहे त्या ठिकाणी देखील नाही ठेवायची आहे. पाचवी गोष्ट, जर आपल्या घरात महादेवाचा किंवा गणपतीचा मोठा फोटो असेल तर त्याच्या अगदी समोर नका ठेवू. आणि सर्वात शेवटची गोष्ट की ज्या ठिकाणी आपण कचरा ठेवतो, चपला ठेवतो, त्याच्या जवळपास देखील तुळस नसावी. आता तुळस कुठे असावी याची देखील माहिती मी तुम्हाला अर्ध्या मिनिटात सांगणार आहे. तुळस ही उत्तम दिशा ठेवण्याची म्हणजे पूर्व व ईशान्य आहे. जिथे छान उजेड असेल तिथे आपण तुळस ठेवू शकता. 1, 3, 5 अशा विषम संख्येत ठेवा. घराच्या फरशीपेक्षा उंच ठेवा. रोज तुळशीला पाणी अर्पण करा, त्या स्वच्छ निरोगी ठेवा. वाळलेली तुळस अजिबातही घरात ठेवू नका. राम किंवा कृष्ण तुळस, कोणतीही तुळस आपल्याला ठेवली तरी चालेल. श्री स्वामी समर्थ.